अर्थ मंगळवारच्या दिवशी 29 तारखेला नागपंचमी आहे आणि ह्या नागपंचमीला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. जो कोणी व्यक्ती किंवा स्त्री नागदेवताची पूजा करतो त्याच्या घरामध्ये कालसर्प दोष ज्यांना असतो तो निवारण होतं किंवा ज्यांना सारखं सारखं स्वप्न पडत असतील ते स्वप्नसुद्धा नाहीसे होतात आणि भगवान शिवांचा आशीर्वाद आपल्यासोबत असतो. कारण की ह्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी शिवयोग जुळून आलेला आहे आणि ह्या नागपंचमीला अत्यंत साधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. जे श्रावण महिन्यातली जी नागपंचमी येते या दिवशी प्रत्येक स्त्री उपवास करत असते, प्रत्येक स्त्री उपवास करते, नागदेवतांची पूजा करते, घरच्या घरी मांडणी करून त्यांची पूजा अर्चना केली जाते. का तर आपल्याला त्याचा सापापासून त्रास होऊ नये, त्यांना डसू नये म्हणून सापाची पूजा केली जाते. आणि पूजा सापाला देवाचं रूप मानलं गेलेलं आहे पारंपरिक म्हणजे पहिल्यापासून आणि सापाची पूजा सुद्धा करतात त्यांना देव म्हणून, म्हणजे देवाचं स्थान प्राप्त झालेलं आहे. आणि भगवान शिवांचे ते भगवान शिवां जर आपण सापांची पूजा केली तर भगवान शिवांचा आशीर्वाद आपल्यासोबत राहतो. तर ह्या दिवशी अशा काय चुका करायच्या नाही आपल्याला, तर तुम्हाला सांगते. ह्या दिवशी जे ज्यांचं शेत वगैरे असेल त्यांनी नांदणी खुरपणी करू नये. दुसरं म्हणजे ह्या दिवशी सुई दोऱ्याचा वापर करत नाही, मशीन चालवत नाही. या दिवशी धारदार ज्या वस्तू आहे म्हणजे सुरी, कैची वगैरे ह्या सुद्धा याच्याने काही कापत नाही. दुसरं म्हणजे या दिवशी तवा ठेवत नाही. तवा ठेवणं सुद्धा म्हणजे चांगलं सांगितलेलं नाही, त्यामुळे तवा ठेवत नाही आपल्या गॅसवर. या दिवशी जे उकडीचे पदार्थ आहे म्हणजे तुम्ही दिवे खाऊ शकतात, खीर करू शकतात किंवा मोदक करू शकतात, मोदक खाऊ शकतात. जे असे वस्तू आहे जे उकडीच्या त्या तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी खायचे असतात, तवा ठेवायचा नसतो. आणि दुसरं म्हणजे भरपूर ठिकाणी वेगवेगळी परंपरा आहे, पण ह्या दिवशी तवा ठेवतच नाही आणि तळणसुद्धा करत नाही. नागदेवतांची पूजा अर्चना केली जाते. आणि दुसरं म्हणजे या दिवशी जी सुई आहे, दोरा आहे किंवा धारदार वस्तू म्हणजे सुई काय का कैची वगैरे ह्या सुद्धा गोष्टींनी अशा काही गोष्टी कापल्या जात नाही, म्हणजे भाज्या वगैरे सुद्धा चिरल्या जात नाही. ते ह्या गोष्टी आपल्याला ह्या दिवशी करायच्या नाही. नागपंचमीच्या दिवशी हे जर तुम्ही पालन केलं तर नक्कीच तुम्हाला भगवान शिवांचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, कालसर्पदोषापासून मुक्तता मिळेल आणि तुमचं जीवन सुखमय होईल. माझं चॅनल आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.